नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे श्रावणी आमणेकर. मी K B P M S R Varye साताराचे स्टुडंट आहे. आमचं कॉलेज आणि क्विक कंपनी एक ॲक्टिव्हिटी करत आहे, जी की आहे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा. आणि क्विक कंपनीच्या चेअरपर्सन आहेत मिस अनुपमा काटकर मॅम. यांच्या अंडर आम्ही सगळी ॲक्टिव्हिटी प्रेझेंट करतो. तर ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय आहे, मी कम्युनिटी, स्कूल, कॉलेजमध्ये जाऊन सांगत असतो की सायबर क्राईम्स कसे घडतात किंवा ते घडल्यावरती तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट कसं करू शकता, आम्ही सांगत असतो. आता खूप लोकांना प्रश्न पडतो की सायबर क्राईम म्हणजे काय असतं. सायबर क्राईम म्हणजे काय आहे? आपल्यासोबत एक मोबाईलवर होणारा एक फ्रॉड आहे. आपल्याला कधी कधी बँकेतून कॉल येतात, एक ओ टी पी येतो किंवा काही लिंक्स येतात आणि आपण त्यावर क्लिक करतो आणि आपल्या अकाउंटमधले काही पैसे उडून जातात किंवा आपली इन्फॉर्मेशन लीक होऊन जाते. तर हा एक सायबर क्राईम आहे. ह्याचे खूप सारे प्रकार आहेत, आपण ते पुढे बघणार आहोत. तर अ, आजकालच्या काळामध्ये खूप सारे ऑनलाईन फ्रॉड्स घडत असतात आपल्यासोबत. आता फॉर एक्झाम्पल झालं तर फायनान्शियल फ्रॉड असतो. फायनान्शियल फ्रॉडमध्ये काय आहे की आता आपल्याला कधी कधी बँकेतून कॉल येतो, ते म्हणतात आम्हाला तुमची काही डिटेल्स हवी आहेत, कारण की तुमचा आम्हाला अकाउंट रिन्यू करायचं आहे किंवा आम्हाला तुमची केवायसी अपडेट करायची आहे किंवा आपण कधी कधी मोठी ट्रान्झॅक्शन पास करतो, ती ट्रान्झॅक्शन पास करण्यासाठी एक ओ टी पी लागतो. तो ते म्हणतात की आम्हाला एक ओ टी पी सांगा आणि आपण म्हणतो की ठीक आहे ना, केवायसी अपडेट करायची आहे, आपलं अकाउंट रिन्यू करायचं आहे किंवा ट्रान्झॅक्शन पास करायचे, तर आपण ओ टी पी सांगून टाकूया. आणि आपण त्यांना ओ टी पी सांगितलं ना की आपल्या अकाउंटमधले काही पैसे उडतात किंवा आपली इन्फॉर्मेशन लीक होऊन जाते. हा एक फायनान्शियल फ्रॉड होता. आणि आता बेसिकली आजकालच्या जमान्यात आपण सगळे सोशल मीडिया यूज करतो. सोशल मीडियावरती पण आजकाल खूप सारे फ्रॉड्स घडतात, जसं की फेक प्रोफाईल. आता आपण बघत असतो की खूप सारे लोकांचे फेक प्रोफाईल बनवतात आणि तेच त्यांच्या रिलेटिव्हजला, फ्रेंड्सना ब्लॅकमेल करतात किंवा त्यांना म्हणतात की मला आता पैशांची नीड आहे किंवा मला काही गोष्टींची नीड आहे, मला ते प्रोव्हाइड कर. आणि आपण म्हणतो की ठीक आहे चालते, आपलाच फ्रेंड आहे, आपलाच रिलेटिव्ह आहे, पण त्याला प्रोव्हाइड करून टाकूया. पण ते आपण प्रोव्हाइड केल्यानंतर आपल्याला कळतं की तो आपला व्यक्ती नव्हताच, तो दुसरंच कोणतरी असतं. त्याच्यामुळे तुम्ही सोशल मीडियावरती जाताना किंवा तुमची प्रोफाईल बनवताना तुम्ही कायम हे बघत राहावा की तुमची पर्सनल डिटेल्स कुठे शेअर होत नाहीयेत ना, किंवा तुम्ही फोटोज टाकता टाका, पण ते नीट टाका, कारण की फोटोज मधून सुद्धा ना आजकाल क्राईम घडतात. तुम्ही बघत असाल की आजकाल फोटोमॉर्फिंगचे प्रकार खूप सारे घडत आहेत. फोटोमॉर्फिंग म्हणजे काय की चेहरा एकाचा आणि बॉडी एकाची, हे दोन्ही एकत्र करून खूप अश्लील प्रकारे तो फोटो क्रिएट केला जातो आणि समोरच्या व्यक्तीला ब्लॅकमेल केलं जातं पैशांसाठी. आणि समोरचा व्यक्ती घाबरतो का, कारण की आपला फोटो आपला मॉर्फ झालेला आहे, एडिट झाला आहे, म्हणून तो घाबरतो आणि तो त्याला सगळे पैसे प्रोव्हाइड करतो. या ठिकाणी तुम्ही घा-, न घाबरता तुम्ही सायबर क्राईमची वेबसाईट आहे त्यावर तुम्ही लगेच जावा, cyber crime government dot in वर तुम्ही तक्रार नोंदवा, तुमचा प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह होऊन जाईल. आता तुम्ही बघत असाल की आता आजकाल आपल्याला मोबाईलला, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम किंवा कुठल्या सोशल मीडियावरती आपल्याला काही लिंक्स येतात आणि त्या लिंक्स काय असतात की तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे किंवा तुम्हाला एखादी टूर लागली आहे कुठेतरी लांबची, आणि ती लिंक इतकी क्रिएटिव्ह असते ना, आपल्याला वाटतं की ती लिंक खरंच आहे आणि आपण त्या लिंकवर क्लिक करतो आणि काही मिनिटातच किंवा काही सेकंदात आपल्या अकाउंटमधले सगळे पैसे जातात किंवा आपली इन्फॉर्मेशन लीक होऊन जाते. तर असं न करता ती लिंक पहिले तुम्ही बघा सिक्युअर आहे का नाही, तरच त्या लिंकवरती क्लिक करा. पण ती लिंक तुम्ही सिक्युअर आहे का नाही कसं ओळखणार? आता लिंकचा एक प्रोटोकॉल असतो, म्हणजे काय की एच टी टी पी ही एक अनसिक्युअर लिंक आहे आणि H T T P S, S म्हणजे सिक्युअर, ही एक प्रोटेक्टेड लिंक आहे. या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. आजकालच्या काळामध्ये गुगलला किंवा चॅट जीपीटीच्या पण अशा खूप साऱ्या फेक लिंक्स निघाल्या आहेत आणि तुम्ही त्या बघा, त्या एच टी टी पी वरनं स्टार्ट होतात. चॅट जीपीटीची सुद्धा एकच लिंक आहे एच टी टी पी S नावाची. एस म्हणजे सिक्युअर, मी परत सांगते, एस म्हणजे सिक्युअर. ही लिंक पूर्णपणे प्रोटेक्टेड आहे आणि ह्या लिंकवर क्लिक केले की आपल्याला प्रॉब्लेम होत नाही, म्हणून ती लिंक सिक्युअर आहे का नाही हे तुम्ही पहिल्यांदा चेक करा. आता तुम्ही बघितलं की फायनान्शियल फ्रॉड्स काय असतात, सोशल मीडिया फ्रॉड्स काय असतात. तर बेसिकली अजून एक फ्रॉड आता खूप जास्त चाललाय जो की आहे डिजिटल अरेस्टचा. ह्याच्यामध्ये काय होतं की समोरचा व्यक्ती तुम्हाला एक व्हिडिओ कॉल करतो आणि तो व्यक्ती पूर्णपणे पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये असतो आणि तो व्यक्ती आपल्याला म्हणतो की तुमचे काही डॉक्युमेंट्स आहेत ते एक ऍक्टिव्हिटी यूज केलेत आणि आपण घाबरतो आणि आपण त्याला काही डिटेल्स शेअर करतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठल्याही स्टेटचे पोलीस किंवा कुठल्याही डिस्ट्रिक्टचे पोलीस तुम्हाला समोरून व्हिडिओ कॉल करत नाहीत किंवा तुम्हाला तुम्हाला ते समोरून कुठली माहिती मागत नाहीत. म्हणून तुम्ही खात्री करा की ते पोलीस आहेत का नाहीत, तरच तुम्ही त्यांना माहिती द्या किंवा तुम्ही तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कंप्लेंट करा की अशा अशा गोष्टी घडत चालल्या आहेत किंवा तुमचं तुमचं घडल्या आहेत. सोशल मीडिया अकाउंटला किंवा आपल्या बँक डिटेलला तुम्ही पासवर्ड टाकताना ही नक्की खात्री करा की तो पासवर्ड मिनिमम एट कॅरेक्टरचा असला पाहिजे, त्याच्यामध्ये स्पेशल कॅरेक्टर, सिम्बॉल आणि काही नंबर्स असले पाहिजेत आणि तो पासवर्ड तुम्ही मंथली चेंज करत जावा, जेणेकरून जो हॅकर असतो तो तुमचा अकाउंट हॅक करण्याची क्षमता नाईन्टी पर्सेंट पर्यंत कमी होऊन जाते. आणि तुमच्या अकाउंटला, सोशल मीडियाला किंवा बँक अकाउंटला तुम्ही कायम टू फॅक्टर ऑथेंटिकेशन नावाची एक सिस्टीम लावून ठेवा, जेणेकरून हॅकर लोकांना तुमचा अकाउंट हॅक करायला खूप अवघड जाऊ शकेल. आजकालच्या काळात काय होतं, आपण कधी कधी असे ॲप्स यूज करतो जेणेकरून काय होतं की समोरचा व्यक्ती कोण आहे त्याचं आपल्याला नाव दिसतं त्या ॲप्सवरती, तो ॲप डाउनलोड केल्यावरती. तर असे ॲप आपण यूज करतो तर त्यावेळेस काय होतं की तो ॲप आपल्याला लोकेशनचे ॲक्सेस मागतो, कॉन्टॅक्टचे ॲक्सेस मागतो. अशा ॲप्सला लोकेशनची काही गरज नसते, कॉन्टॅक्ट ॲक्सेसची पण काही गरज नसते मोस्टली. ते ते काय करतो की तुमचा कॉन्टॅक्ट ॲक्सेस घेतो आणि तो काही ठिकाणी विकतो, तुमच्यासोबत काही अनयुज्युअल ॲक्टिव्हिटी करतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा तोटा आहे. ही गोष्ट वाचवण्यासाठी आमच्या क्विक कंपनीने एक ॲप लॉन्च केला आहे अँटी फ्रॉड ए आय नावाचा. हा ॲप पूर्णपणे सिक्युअर्ड आहे आणि ह्या ॲपमध्ये तुम्हाला फ्रॉड कॉल येतात पण ते तिथंच डिटेक्ट होऊन जातात किंवा फेक लिंक्स येतात तिथं डिटेक्ट होऊन जातात. आणि हा ॲप तुम्ही डाउनलोड केला, तुमच्यासोबत फ्रॉड होण्याची क्षमता नव्याण्णव टक्के ही कमी होऊन जाते. तुम्ही हा ॲप डाउनलोड करताना आमचा प्रोमो कोड यूज करा C W two nine five. हा तुम्ही कोड यूज केल्यानंतर तुमचं सबस्क्रिप्शन हे फ्रीमध्ये होऊन जाईल आणि तुम्ही तो ॲप पूर्णपणे फ्रीमध्ये वापरू शकता आणि हा ॲप शंभर टक्के ट्रस्टेड आहे. या फ्रॉडपासून वाचण्यासाठी तुम्ही तुमचं पासवर्ड नीट ठेवा, तुमची कुठली इन्फॉर्मेशन कुठल्याही व्यक्तीला सांगत जाऊ नका आणि तुमच्यासोबत हा फ्रॉड जर घडला तर cyber crime government dot इनवर लगेच क्लिक करा किंवा वन नाईन थ्री झिरोवर तुम्ही लगेच ही तक्रार नोंद करा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनवर तुम्ही लगेच त्याची कंप्लेंट करू शकता. तर ही सगळी ॲक्टिव्हिटी परफॉर्म करताना आम्हाला आमच्या कॉलेजने फार हेल्प केली आहे. आमच्या कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर सावंत सर, आमच्या कॉलेजच्या मिस प्रियांका प्रियांका शेलार मॅमने आम्हाला फार हेल्प केली आहे. आणि लास्टला मी एवढं सांगेन, क्विक कंपनीला thank you म्हणेन, कारण की त्यांनी आम्हाला एवढी मोठी अपॉर्च्युनिटी दिली. Thank you.